तर तुम्हाला माहिती आहे, काल महाशिवरात्रीचा उपवास आणि तो उपवास सोडण्यासाठी मी हे एवढं सर्व बनवायला घेतलं. एक अख्खा दिवस आपला उपवास असतो आणि त्या पूर्ण दिवसभरामध्ये किंवा पूर्ण रात्रभरामध्ये आपण फक्त साबुदाणा खिचडी अशा वरती असतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपण छान हेल्दी जेवण करणं गरजेचं असतं. आज मी हेल्दी आणि टेस्टी जेवण सोबतच माझ्या चटपटीत गप्पा तुमच्यासोबत रमणार आहेत. इथे मी एक रात्र मटकी भिजवली आणि एक रात्र मटकी बांधून ठेवली होती. खूप छान याला मोड आलेत बरं का. इतके छान मोड आलेले बघून मी यातली थोडी मटकी उद्याची मिसळपाव बनवायची तयारी करायची म्हणून बाजूला ठेवली आणि बाकीची मटकी स्वच्छ पाण्याने धुतली. मग ही मटकी कुकरमध्ये टाकून यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून नंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकली. नंतर याला कुकरचं झाकण लावून याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता हे मटकी यासाठी मी अगोदर उकडवते, खूप छान सॉफ्ट बनते आणि नंतर डायरेक्ट आपण याला फोडणी देऊ शकतो आणि चव ह्याची खूप छान येते, म्हणून या पद्धतीने मी मटकी नेहमीच बनवते. इकडे मी मटकी उकडायला ठेवली आहे, तोपर्यंत मी इथे कांदा आणि टोमॅटो कट करून घेते. इथे मी 3 कांदे घेतलेत मध्यम आकाराचे. 2 कांदे मी भाजीला फोडणी देण्यासाठी चौकोन आकारामध्ये कापून घेते आणि त्यातला मी एक कांदा उभ्या आकारामध्ये कापून बाजूला ठेवते, कारण तो उभा कापलेला कांदा मला भजी बनवताना त्यामध्ये वापर करायचा आहे. माझ्याकडे कांदा कट करायचा चॉपर आहे, तरी पण मी हे असं हाताने करते, कारण मला ते चॉपरमध्ये जमतच नाही. तर चॉपरचा उपयोग मला असा वाटत नाही की एवढा काय मजेशीर आहे म्हणून, म्हणजे काय एवढा यूजफुल आहे असं नाही वाटत. म्हणजे ज्यांना कांदा खरंच नाही कट करता येत त्या लोकांनी चॉपरचा वापर करावा. म्हणजे किती वेळ लागतो त्याला, म्हणजे त्यामध्ये पण कांदा सोलायचा, मग त्यामध्ये तुकडे तुकडे करायचे आणि मग ते असं काढायचं, ते परत धुवून ठेवायचं. बाय बाय बाय, आतमध्ये ब्लेड असतात एवढे धारधार, हाताला लागलं बिगलं तर ती पण खूप भीती वाटते. तर म्हणून मी या सगळ्या नादालाच नाही लागत, हाताने कटाकट कटाकट कापून घेते. तसं मी आता कापलंय, कांदा कट केला आणि 2 टोमॅटो कट केलेत, एक मी वरणाला फोडणी देण्यासाठी आणि एक या भाजीसाठी. तर इथे मी कढई ठेवली बरं का आणि 2 चमचे तेल टाकलं ह्यामध्ये मस्त. तेल गरम झाल्यावरती बाकी जिरे मोहरी असं काहीच नाही टाकलं, डायरेक्ट कांदा टाकलाय आणि कांदा कडक फ्राय होईपर्यंत छान परतवलं आणि नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकला. आणि ही बघा मटकी जी मी शिजायला ठेवली होती ना, 4 शिट्ट्या देऊन काढल्या मी याला आणि अशी मस्त शिजली आहे. त्यामध्ये मी हळद टाकली होती आणि मीठ पण टाकलेलं, तर त्यानुसार आता इथे मी मीठ टाकते. म्हणजे कढईमध्ये मी कांदा भाजून घेतला, कढीपत्ता आणि मग टोमॅटो टाकलं, त्यावरती मग परतवलं छान. मग यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि मग लाल तिखट 1 ते 1.5 चमचे आणि 1 चमचा माझ्याकडे धणा आणि जिरा दोन्ही अशी मिक्स वाटण केलेली पावडर आहे तर ती टाकली, चांगलं परतवून घेतलं.
आणि मग आपण जे कुकरमध्ये उकडायला ठेवलेली मटकी होती की नाही, ती मटकी यामध्ये टाकली आणि छान उकडवली. तर बघू शकता ही भाजी एवढी टेम्पटिंग दिसते, सुगंध खूप छान येतो. चपाती, भाकरी, राईस कशासोबत पण आरामात आपण खाऊ शकतो. पण मी यामध्ये पाणी जास्त नाही ठेवलं, तर मी फक्त चपाती किंवा भाकरीसोबतच खाणार आहे, म्हणजे घरामध्ये आम्ही. बाकी तर मी चपाती बनवते, भाकरी नाही. तर मटकीची भाजी झाली आहे आणि मी बाजूला ठेवली. आता इथे मी कुकरमध्ये डाळ लावली आहे शिजायला. आता ह्याचं मी वरण बनवणार आहे. डाळ शिजवताना मी कधी पण त्यामध्ये हिंग आणि अर्धा चमचा हळद टाकते. आणि काही जण बोलतात ना की त्यामध्ये टोमॅटो टाकलेलं खूप चांगलं डाळ उकडवतानाच, पण जेव्हा लाल तिखटवाली डाळ बनवायची असते ना त्यावेळेस मी टोमॅटो टाकते बरं का. आणि पिवळीवाली जसं की वरण बनवायचं असेल तर मी ते फोडणीमध्ये टाकते. येस, मग साईडला मी ठेवली आहे डाळ उकडवायला आणि एक साईडला मी राईस पण लावला आहे, त्याचा काही व्हिडिओ मी काढलेला नाही आहे. मग मला बनवायचं होतं दूध खीर. तर दूध खीरसाठी मी अगोदर दूध गरम करायला ठेवलं आणि मग आता मी ते ड्रायफ्रूट्स काढलेत. आपल्या घरामध्ये जे असतील ते टाका, चांगलंच होणार आहे.
तर
मी इथे घेतलं आहे बदाम, काजू आणि आता याला मी कट करून घेते. वेलची घेतली आहे मी 2 ते 3. माझ्याकडे वेलचीची पावडर होती पण ती 1 वर्षापासून संपलीच नाही. मला वाटलं खराब झाली असेल म्हणून मग मी टाकून दिली. म्हणजे मी बनवली होती स्वतःहून वेलचीची पावडर. अख्खा पॅकेट मिक्सरमध्ये मी त्याच्या साली सगट बारीक केला होता आणि मी ती ठेवून दिलेली. म्हणजे मी एक वर्ष पूर्ण वापरली, त्यानंतर पण ती संपली नाही बरं का. मग मला असं वाटलं की खूप दिवस झाले, म्हणजे एवढं आता 1 वर्ष झाला, कसं काय ते खाऊ शकतो आपण, म्हणून मग मी टाकून दिली. आणि हे शेवया मी आणल्या होत्या बऱ्याच दिवसानंतर. मी आज शेवयांची खीर बनवते. उपवास सोडताना गोड असला पाहिजे ना आपल्या ताटामध्ये. मग अक्षय मला बोलत होता की ऑफिसनंतर मी गुलाबजाम वगैरे काय घेऊन येऊ का, तर मी म्हणले नको नको नको, काय बोलती, म्हणतो आणतो ना काहीतरी गोड. मला ते सांगायचं नव्हतं की मी आज तुझ्यासाठी खीर पण बनवते म्हणून, पण सांगावं लागलं कारण तो गुलाबजाम आणला असता नाही तर म्हणून. म्हणजे ना त्याला डायरेक्ट असं दिलं ना, वा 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 खीर बनवली क्या बात आहे असा म्हणतो, मग ते भारी वाटतो मला. एकच फक्त अशी गोष्ट होती की माझ्याकडे तूप संपलं होतं, तर त्याऐवजी मी यामध्ये तेल टाकलं बरं का 1.5 चमचा, आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स असे चांगले भाजून घेतले आणि म्हणजे फ्राय केले. मग त्यामध्ये मी शेवया ज्या घेतल्या होत्या त्या शेवया टाकल्या, त्यात देखील भाजल्या आणि मग ते सगळं टाकलं या दुधामध्ये गरम केलेल्या. नंतर त्यावरती केशर टाकलं, मग साखर टाकली चवीनुसार, मग ती वेलची सोलली आणि त्याला थोडीशी कुटली आणि मग टाकली. आणि एक साईडला मग ती खीर उकळवून झाली आणि तिला बाजूला ठेवून टाकले. आता बारी आहे भज्या बनवायची. भज्या बनवण्यासाठी इथे मी थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडासा ओवा क्रश करून टाकलाय, नंतर त्यामध्ये सोडा थोडंसं टाकलाय किंचितभर, खूप तेल पकडतो बाबा सोड्याने म्हणून थोडासा टाकायचा. आणि मग चवीनुसार मीठ आणि मिरच्या मधोमध कापून यामध्ये टाकल्या. आणि माहिती आहे मी मागे एकदा भजी बनवताना व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मिरच्या मी देठासकट टाकलेली, त्यामध्ये मध्ये कापून धुवून स्वच्छ असंच टाकलेलं.
पण काही जणांचं, काही ताईंनी, भरपूर ताईंनी कमेंट केली होती की देठ काढलीच नाही. मी ते देठ मुद्दामून नाही काढली, कारण जेव्हा भजी खातो ना त्यामध्ये मिरची आहे असं कळतो, नाही तर मग ते अख्खी मिरची जाते तोंडात, म्हणून त्यामध्ये मी देठ ठेवते. ते साईडला येतो ना देठ, तर मग ते समजून येतं की बाबा ह्यामध्ये मिरची आहे, जरा जपून खायचं, नाही तर मग हा हू होऊन जातो तोंडामध्ये. तर भजीचं पीठ मळून मी एक साईडला ठेवलं आहे. त्यानंतर माझी जी डाळ होती उकडायला ठेवलेली ती छान उकडली. त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि मग टोमॅटो कट करून ठेवला होता, लसूण फक्त सोललं आणि हिरवी मिरची, टोमॅटो हे सर्व टाकून जिरे मोहरीचा तडका दिला छान. आणि असं वरून आता यामध्ये कोथिंबीरनी गार्निश करणार आणि माझा इकडे वरण देखील रेडी झालेलं आहे. मला माहिती आहे माझी डाळ तुम्हा सर्वांना खूप आवडते, म्हणूनच माझे तिन्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती मिलियनच्या वरती व्ह्यूज केलेले आहेत. भरभरून प्रेम दिल्याबद्दल मी आपली मनापासून आभारी आहे. दिसतं ना माझा वरण टेम्पटिंग एकदम आहेच. तर वरण झालं, मी त्याला बाजूला ठेवलं आणि इकडे हे काल साबुदाणाचे वडे तळलेलं तेल या कढईमध्ये असंच होतं आणि मला माहीत होतं आज मला भज्या तळायच्या, म्हणून मी हे तेल काही काढून नाही ठेवलं. तर मग मी अशीच कढई उचलली आणि गरम करायला ठेवलं. इकडे मस्त गरम झाल्यानंतर इथे मी नेहमी हातानेच सोडते बरं का भजी, पण काय म्हणलं आज म्हणलं चला चमच्याचा वापर करून सोडावा, पण इतके ॲक्युरेट नाही वाटत चमच्याचा वापर करताना, ते खूप पसरतो असं, हाताने फटाफट एकदम छान येतो. तर असं मी भज्या सोडून घेतलेत गरम गरम तेलामध्ये आणि मग याला दोन्ही बाजूनी थोडंसं लाईट गोल्डन होईपर्यंत परतवून फ्राय करून घेते. मिक्स खमंग आ हा असा सुगंध सुटलाय घरामध्ये. मी मिक्स म्हणते कारण गोड खीर, दूध खीर बनवली आहे शेवयांची, त्यामध्ये फक्त तूप नाही, नाहीतर ड्रायफ्रुट्स वगैरे फ्राय केलेला एकदम चांगला सुगंध येतोय. नंतर मग डाळीला तडका दिलाय. त्यानंतर मटकीची तुम्ही माहीत असेल तुम्हाला, मटकीमध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून जेव्हा आपण फोडणी देतो त्या उकडलेल्या आणि मोड आलेल्या मटकीचा खूप छान सुगंध येतो. आणि आता या भज्या तळायचा सुगंध म्हणजे असा मिक्स सुगंध. आणि मग मी पीठ मळून ठेवलं होतं. हे माझ्या खपली गव्हाच्या चपात्या आहेत. काही जण म्हणतात की कच्च्या आहेत म्हणून, अजिबात नाही, ते लालसर दिसतात चपात्या अशा. तर उपवास सोडायचा होता, खूप भूक लागलेली. फायनल माझं जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे आणि आपण सर्वजण जेवण करायला या. आणि मी आपल्या सर्वांशी मनापासून आभारी आहे तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं अजून देखील, प्लीज करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, नेक्स्ट टाईम मला कमेंट करून सांगा की मी कोणती भाजी बनवायला हवी. मी तुमचं नाव घेऊन मी नेक्स्ट टाईम ती भाजी बनवेल. आणि आवडला असेल तर लाईक कमेंट करा. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. बघा आवडलं अक्षयला जेवण.